नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. प्रहार जनशक्ती पक्षाचे तासगाव येथील राष्ट्रीय महामार्ग विजापूर गुहागर NH 166 येथे शेतकरी कर्जमाफीसाठी प्रहारचा चक्का जाम आंदोलन. शेतकऱ्यांना कर्जमाफी, दिव्यांगांना व विधवा महिलांना दरमहा 6,000 रुपये पेन्शनर, कष्टकरी, मेंढपाळ, मच्छीमार, कामगार इत्यादींच्या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बच्चूभाऊ कडू यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर चक्का जाम आंदोलन उभारले आहे. या आंदोलनाचं नेतृत्व प्रहार जनशक्ती पक्षाचे सांगली जिल्हाध्यक्ष श्री सुनील भाऊ सुतार, जिल्हा युवक अध्यक्ष ओम भोसले, प्रहार सेवक राहुल कलाल, तासगाव तालुका अध्यक्ष सुधीर पाटील, मिरज तालुका कवठे महांकाळ तालुका अध्यक्ष श्रीकांत पवार, मिरज तालुका अध्यक्ष पोपट माने, युवक अध्यक्ष राजीव कदम, खानापूर युवक अध्यक्ष आकाश शिंदे व इतर शेतकरी, मजूर, मेंढपाळ बांधव यांच्या उपस्थितीत आंदोलन करण्यात आले. प्रहारच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत वेगवेगळ्या मार्गांनी आंदोलन सुरू राहील, असा इशारा प्रहार जिल्हाध्यक्ष सुनील भाऊ सुतार व ओम भोसले, माने, राजू कदम, आकाश शिंदे यांनी दिला आहे. आगामी काळात हे आंदोलन अधिक तीव्र स्वरूप धारण करणार आहे. आंदोलकांनी घोषणाबाजी करत शासनाच्या निश्चयी धोरणाचा निषेध नोंदवला आहे. तासगाव पोलीस ठाण्याच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. धन्यवाद. प्रतिनिधी इरफान बारगीर, CBS news Marathi, Tasgaon.
सरकार जेव्हा सत्तेमध्ये आलं, फडणवीस सरकार जेव्हा पण सत्तेमध्ये आलंय, या तिघांचं सरकार जेव्हा पण सत्तेमध्ये आलंय, त्यांनी जी आश्वासनं दिली होती आपल्याला की कर्जमाफी होणार, शेतकऱ्यांना आम्ही न्याय देणार, दिव्यांगांना पेन्शन करणार, त्यातली एक ही गोष्ट या सरकारनं आज तागायत केली नाही आहे. त्यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष, बच्चू कडू व इतर संघटना काय ज्या त्यांनी गेल्या 3 ते 4 महिन्यापासून वेगवेगळ्या तऱ्हेने, वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करत आहोत. बच्चू कडूंनी अमरण उपोषण केलेलं असेल किंवा रायगडाच्या पायथ्याखाली जे उपोषण असेल किंवा मशाल आंदोलन असेल, हे सगळ्या पद्धतीने आंदोलन करून पाहिली, पण हे सरकार काय शेतकऱ्यांना कर्जमाफी किंवा दिव्यांगांना 6,000 पेन्शन, मेंढपाळांना न्याय द्यायच्या तयारी दिसत नाही. तर गेल्या 2 दिवसाला आपण पाहतोय, एक 8 दिवसाला पाहतोय आपण की राज्यातले गृहमंत्री असतील, ज्यांच्याकडे कायदा व सुव्यवस्था ह्या गोष्टी असतात, त्यांच्याच घरच्यांच्या लोकांनावर डान्स बार आहेत, बार बार आहेत. एक तो कृषी मंत्री जो ज्या संविधानिक ज्याकडे पद आहे, तो विधानसभेत बसून पत्त्याची पाने खेळतोय मोबाईलवर, हा, आणि शेतकऱ्याच्या पोरांना न्याय मागितला की ह्यांचेच गावगुंडासारखे नेते त्या पोरांना मारतात. म्हणजे शेतकऱ्याच्या पोरांनी रस्त्यावर उतरायचं कधी, न्याय मागायचा कधी? आता ही आमची तिसरी चौथी वेळ आहे वेगवेगळ्या पद्धतीने न्याय मागायची. ह्याच्या पुढं शेतकऱ्याचं पोरग स्वतःचं रक्त इथं ह्या रस्त्यावर सांडेल, तर तुम्ही लवकरात लवकर कर्जमाफी नाही जाहीर केली तर.
आणि मेंढपाळ आर्मी आणि किसान काँग्रेस मोर्चा हे आम्हाला ह्या आंदोलनात सहभागी झालेले आहेत, त्यांचं पण धन्यवाद.